केंद्रीय गृहमंत्री यांच्या सभेमध्ये अचानक आलेल्या वादळी पावसामुळे कार्यकर्त्यांची धावपळ. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अकोल्यामध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये अचानक वादळी पाऊस आल्यामुळे सभेमध्ये उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांची एकच धावपळ उडाली. सदर मंडप हा वॉटरप्रूफ नसल्यामुळे हे पावसाचे पाणी सरळ मंडपात गळू लागल्यामुळे कार्यकर्त्यांना आपली सुरक्षा करण्यासाठी चक्क डोक्यावर खुर्च्या घेऊन आपली पावसापासून रक्षा करावी लागली. यावेळी कार्यकर्ते सुरक्षित स्थळ पाहत असल्याचेही दिसून आले. मात्र आयोजकांनी सदर सभा मंडप हा एक मोठा ड्रोन बनविण्यात आला होता. साईडला मात्र साधा मंडप टाकण्यात आला होता. गेल्या 2-3 दिवसापासून हवामान खात्याकडून अवकाळी पावसाचे संकेत यापूर्वीच हवामान खात्याने दिले होते. मात्र आयोजकांकडून या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून आले.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.